Pimpri चिंचवडकरांचं श्रद्धास्थान आणि जीवनवाहिनी असणाऱ्या इंद्रायणी, पवना आणि मुठा या नद्या वाढत्या प्रदूषणामुळं अक्षरशः आक्रोश करतायत. या नद्यांच्या पुनरुज्जीवनासाठी आणि पर्यावरण संवर्धनासाठी काही जागरूक पर्यावरण प्रेमींनी आंदोलनात्मक पवित्राही घेतला. पण या आंदोलनामध्ये शहरातील काही आंदोलनजीवींनी आता घुसखोरी केली असून त्यामुळं पर्यावरण प्रेमींची ही चळवळ दिशाहीन होईल का अशी भीती व्यक्त केली जाते. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews to the point. नदी सुधार योजनेच्या विरोधात पुण्यातील अनेक पर्यावरण प्रेमींनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्याच धर्तीवर Pimpri Chinchwad पर्यावरण प्रेमी संस्थांनी देखील एक दिवस लाक्षणिक उपोषण केलं. पुण्यात मागील दोन महिन्यांपासून विविध संस्थांकडून वेगवेगळी आंदोलनं केली जात आहेत. नदी सुधार प्रकल्प थांबवून नद्यांमधील पाणी स्वच्छ करा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. आंदोलकांच्या याच मागणीचा परिणाम होईल अशी चिन्हही दिसत आहेत, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पर्यावरण प्रेमींनी भेट घेतली, त्यावर त्यांना सकारात्मक प्रतिसादही मिळालाय. त्यानुसार राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी महानगरपालिका आयुक्तांना तातडीनं बैठक घेण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार आयुक्तांनी शहरातील पर्यावरणप्रेमी संस्था व सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. मात्र या बैठकीत पर्यावरण प्रेमींचे समाधान झाले नाही, कारण या बैठकीत काही संधीसाधू घुसले होते. हा प्रकल्प पुढे रेटून नेण्याचा प्रशासनाचा डाव असल्याचा फेक नॅरेटिव्ह तयार करून पर्यावरण प्रेमींची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला. त्यामुळे पुन्हा आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्यात आला. पर्यावरण प्रेमी आणि राज्य सरकार यांच्यात प्रभावी दुवा नाहीये. एकंदरीतच Pimpri Chinchwadमधील पर्यावरण प्रेमींच्या आंदोलनाची दिशा संधीसाधू आंदोलनजीवींमुळे भरकटत असून ही पुणे आणि Pimpri Chinchwadच्या पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीनं अतिशय चिंतेची बाब आहे. काही दिवसांपूर्वी शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष तुषार कामटे यांनी पर्यावरण प्रेमींना सोबत घेतलं आणि थेट शरद पवार यांची भेट घेतली. त्यानंतर पवार यांनी आयुक्त शेखर सिंह आणि प्रशासनाला सूचनाही केल्या. पण त्यानंतर लगेचच शहरातील प्रत्येक आंदोलनांमध्ये पुढाकार घेणाऱ्या कथित समाजसेवकांनी आंदोलनात सहभाग घेतला. या आंदोलनजीवी कथित समाजसेवकांमुळे शहरातील आमदार, खासदार यांनी पर्यावरण प्रेमींच्या मुद्द्याकडे साफ दुर्लक्ष केलं. त्यामुळं एकूण आंदोलनाचा निश्चित परिणाम किती होईल याची सध्या तरी शाश्वती नाही. दरम्यान पर्यावरण प्रेमी नागरिकांचा हेतू हा स्वच्छ असला तरी चमकोगिरी करणाऱ्या कथित समाजसेवकांपासून पर्यावरण चळवळीला दूर ठेवावं असा सूर काही कार्यकर्त्यांनी धरलाय. प्रत्येक आंदोलनात सहभागी होऊन त्याचा विचका करणाऱ्यांच्या सोबत बसून पर्यावरण प्रेमींनी स्वतःच्या उदात्त हेतूला राजकीय वळण देऊ नये अशी सर्वसामान्य नागरिकांची भावना आहे. चमकोगिरी करण्याच्या नादात कथित समाजसेवकांनी नदीत उतरून आंदोलन केलं, त्यावेळी सामान्य नागरिकांचा अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. लाक्षणिक ठिय्या आंदोलन करण्यात आलं, त्यालाही म्हणावा असा प्रतिसाद मिळाला नाही. आता त्यामुळं सत्तावीस तारखेला होणाऱ्या पिंपळे निलख येथील आंदोलनाचीही तीच अवस्था होणार आहे अशी भावना नागरिकांमध्ये आहे. त्यामुळे प्रामाणिकपणे झटणाऱ्या पर्यावरण प्रेमींनी सरकार, प्रशासन आणि पर्यावरण प्रेमी यांच्यात सक्षम दुवा असणारा नेता तयार करावा. फेक नॅरेटिव्हची फॅक्टरी असलेल्यांना सोबत घेतलं तर हासिल काहीच होणार नाही. पर्यावरण प्रेमींच्या मागण्यांना प्रतिसाद आणि प्रभावशाली अंमलबजावणीची साथ हवी असेल तर पर्यावरण प्रेमींनी संधी साधूंना बाजूला ठेवावं आणि ही लोकचळवळ उभी करावी अशी अपेक्षा सर्वसामान्य पिंपरी चिंचवडकरांमधून व्यक्त केली जाते. एकंदरीतच चांगल्या मुद्द्यांना प्रामाणिकपणे आणि प्रभावीपणे मांडणाऱ्या आंदोलनांमध्ये घुसखोरी करून चमकोगिरी करणाऱ्या तथाकथित समाजसेवकांमुळं शहरामध्ये अनेक आंदोलनं धुळीला मिळाल्याचं आपण यापूर्वीही पाहिलंय. अशा आंदोलनजीवी कथित समाजसेवकांबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉइंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.